हे घे, हे पेन घे. हा.
55 वर्ष झाले माझ्या लग्नाले.
वय किती आहे तुमचं?
72.
72. लग्नाला किती वर्ष झाले?
55 वर्ष झाले.
याच्या अगोदर कधी पूर आला होता का?
पूर नाही, काही नाही, पण आमच्या गावाला रस्ता भोवताली या गावची आली इकून आणि आमच्या गावची आली तिकून.
रस्ता नाही आहे तुमच्या गावले?
रस्ता नाही, आम्हाला जायला जागा नाही, शाळेतल्या पोरांची.
कोणी लोकप्रतिनिधी बनवासाठी काही प्रयत्न केले नाही?
प्रयत्न केले आम्ही.
तुम्ही निवेदन दिले का?
बंटी भांगड्याच्या हाती दिले, असे देऊन अशी चुमा घेतलो त्याचा.
तरी काही नाही झालं?
काही नाही केलं आमचं.
हा?
मी दिला अर्ज स्वतः नेऊन, बंटी भांगडे माझ्या हातचा आहे.
आमदारांनी काहीच नाही केलं?
काहीच नाही केलं.
खरं आहे हे सर्व?
हो.
बरं. टाक, देऊ पेपरला असा?
द्या.
देऊ. ठीक आहे. यायचं घ्या. बोला तुम्ही.
सगळ्या बायाला आम्ही आलो होतो येता, जेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता तेव्हा आम्ही आमदाराच्या हाती अर्ज दिला. आम्ही त्या आमदाराला आमच्या गावचा रस्त्याची भूमिका दाखवली. तरी पण आमच्या गावले 5 वर्ष ते लोटून गेले, पुन्हा आता सहावं वर्ष लागलं.
काहीच नाही झालं.
काहीच करू शकत नाही. मग सांगा.
जर काही झालं असतं तर ही वेळ नसती आली.
आम्ही म्हणलं ना रात्री आमदाराला, आमदार आला होता येता. आमच्या गावच्या बाया सगळ्या चिडल्या आणि आताही आमच्या गावच्या बाया चिडून आहे. आल्या होत्या. जेव्हा म्हणे ते बाई कोणती होय आता, यशोदा होती. हा, हे होय. जेव्हा म्हणे आम्हाला रस्ता बनवून दिला असता भाऊ म्हणे, अशी वेळ आमच्यावर आली नसती म्हणे. मग म्हणत्या म्हणे, आम्ही आमच्या घरी पैसा अडका टाकून कास्तकाराच्या घरी, कोणाच्या घरी पैसा नाही, ते समोर फोडा आहे ना, वणी तोडासाठी पैसा आणतो.
सोनं राहते, पैसे राहते,
चोरी झाली असते आमच्या गावामध्ये, आम्ही का केलं असतं सांगा?
बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही कपडे सुद्धा घालून नाही आलो, अशा अंगावर अशा फाटल्या साड्या घालून आलो.
एखादी गरोदर बाई असली भाऊसाहेब, त्या बाईला जागी मरण्याची बाजू आहे.
अरे, या ताईचा नंबर घे.
एखादी बीमार पडला तो जागी मरण्याची बाजू आहे.
गावात भेट सुद्धा दिली नाही त्यांनी. गावात भेट नाही दिली.
एक मार्ग सुद्धा
5 वर्ष झाले, 15 अर्ज झाले त्यांना.
त्या नाल्याला पूल नाही आहे.
पण काही नाही आहे त्यांनी. आणि गावात आलेच नाही, अंदर तर अजिबात आले नाही. ह्या लताबाईला पाहिलं, माझ्या घराजवळ घर नाही, हे लताबाई आमच्या गावला आली होती.
पाणी विहिरीचं डौल आहे.
विहिरीचं पाणी नदीच्या पाण्यासारखं आहे डौल आमच्या गावच्या विहिरीचं पाणी.
नदीचं पाणी विहिरीमध्ये घुसते.
पाणी पितो ना आम्ही आमच्या गावाला.
गॅस तयार हागी उलट्या सगळ्यांना लागल्या.
मध्ये नाल्याचं पाणी पूर्ण घुसलेलं आहे.
पूर्ण जनता तयार
4 दिवस झाले मला
गावामध्ये जर कोणती जर बाई बिमार जर पडली, मग एक गोळी सुद्धा मिळू शकत नाही ना.
आता पाणी तपासा, आता पाणी तपासून आला, कसं पाणी आहे तुमचं आमच्या गावच्या? आम्हाला पाणी प्यायची व्यवस्था नाही, पोरांना शाळेत जायची नाही, एक महिना झाला शाळा गेली पोरांची.
पाठीवर आणलं त्यांना.
आमच्या गावात छोटासा फिल्टर सुद्धा बंद पडलं.
मिक्सर देतो, मिक्सर का आवश्यकता नाही आहे.
नावले.